हॅलो, आज आपण बनवणार आहोत अप्पे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हे एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग बनवूयात अप्पे. त्यासाठी लागणारे आपल्याला इडली बनवण्यासाठी जे आपण मिश्रण करतो ते पीठ आपल्याला लागणार आहे. याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा, एक टोमॅटो, खूप सारी अशी कोथिंबीर आपण घातलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपण मिरच्या घातलेल्या आहेत. थोडंसं सॉल्ट आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर, ढोबळी मिरची ही टाकू शकता आणि ह्याने खूपच छान असं आप्पे तयार होतात. आता आपण करणार आहोत आप्पे तयार. हे पीठ थोडंसं घट्ट आहे, आपण त्याला पातळ करून घेणार आहोत. तव्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि ते आता आपण गरम करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मस्त असे आप्पे सोडायचे. अर्धेच हे करायचे भरायचे आहेत, कारण आपण जेव्हा आपण साईड बदलणार आहोत तेव्हा ते परत फुगणार आहेत आणि आतमध्ये तो पोकळपणा त्याच्यामध्ये राहतो. सगळे आपण पात्र आहे ते भरून घेतलेत. हे आता आपण उलटून घेणार आहोत. दोन चमच्यांच्या सहाय्याने आपण हे पूर्ण उलटून घेणार आहोत. तेल आपण भरपूर घातलं होतं त्यामुळे ते अजिबात चिटकणार नाही आहेत. फक्त ह्याच्यामध्ये पहिलं पात्र जे आहे ते पूर्ण भांडं व्यवस्थित गरम झाल्याशिवाय त्याच्यामध्ये पीठ घालायचं नाही आहे, नाहीतर ते त्याला चिटकतं आणि तेल पण आपल्याला जास्त प्रमाणात वापरायचं आहे. आता हे दोन्ही बाजूनी भाजून घेतलेले आहेत आपण. त्याच्यावर थोडंसं झाकून ठेवायचं आहे म्हणजे ते आतमध्ये व्यवस्थित शिजतात. एक दोन मिनिटासाठी आपण छान वाफवून घ्यायचे आणि आता हे मस्त आपले आप्पे तयार झालेले आहेत. हे आपण सर्व करू शकतो केचप बरोबर, चटणी बरोबर. मस्त असे आप्पे आपले नाश्त्यासाठी तयार आहेत. अजून व्हिडिओसाठी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.